सोलापूर शहर मध्यमधे शिवसेना प्रबळ, आमदारकीसाठी मनिष काळजे दावेदार. सोलापूर शहर मध्यमधून दिवसेंदिवस शिवसेनेच्या मनीष काळजेंचे पारडे जड होताना दिसू लागले आहे. इथून निवडणूक लढवण्यासाठी ते इच्छुक असल्याचे लपून राहिलेले नाही. त्यांनी उघडपणे मोर्चेबांधणी सुरू केली आहे. सामान्य शेतकरी कुटुंबातून आलेला मुलगा आपल्या कार्यकर्तृत्वावर आज सोलापूर जिल्ह्याचा शिवसेना जिल्हाप्रमुख बनला आहे. असे असूनही कधीही कुणालाही कुठेही उपलब्ध असणारा कार्यकर्ता अशीच त्यांची ओळख आहे. जमिनीशी नाळ न तोडलेला नेता हा त्यांचा USP आहे. जोडीला कोणतेही संविधानिक पद नसतानाही केवळ स्वतःची ओळख आणि कामे करण्यासाठी रात्रंदिवस एक करण्याची तयारी याच्या जोरावर आजपर्यंत त्यांनी जिल्ह्यात जवळपास 50 कोटींची विकास कामे केल्याचा त्यांचा दावा त्या विकास कामांकडे पाहिल्यावर खरा असल्याची खात्री पटते. त्यातून निर्माण झालेल्या आत्मविश्वासाच्या बळावर त्यांचा आणखीन 50 कोटींची कामे करणार असल्याचा दावाही खरा वाटू लागतो. आजही त्यांच्या बंगल्याचे दार सामान्यातल्या सामान्य माणसांसाठी 24 तास सतत उघडे असते. फोन कधीही लागतो आणि उचलला जातो. आली लहर केला कहर असे नाही, तर प्रत्येक समस्येच्या मुळाशी जाऊन तिचे सर्व कायदेशीर मार्गांचे पालन करत निराकरण करण्याचा हातखंडा वारंवार दिसून येतो. सामान्यांच्या सुखदुःखात घरच्यासारखा सहभागी होणारा नेता ही त्यांची प्रतिमा आजही तितकीच निष्कलंक आहे. भले तर देऊ कासेची लंगोटी, नाटाळाचे माती हाणू काठी असे म्हणत योग्य ठिकाणी कानपिचक्या देण्याचीही त्यांची तयारी असते. स्वपक्षातले तर सोडाच, पण कट्टर विरोधी पक्षातले कार्यकर्ते देखील खासगीत बोलताना मनीष अण्णांचे कौतुक करताना अनेकदा दिसतात. राजकारणात राहूनही निष्कलंक चारित्र्य आणि अजातशत्रू व्यक्तिमत्व मिरवणारा हा मनीष अण्णा सोलापूर शहर मध्यवर आमदार म्हणून कधी बसतो याकडेच सामान्यांचेही लक्ष लागले आहे.